गणपती बाप्पा मोरया, shreeswamisamarth. राज्यभरामध्ये 7 तारखेपासून गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. अनंतचतुर्दशी, ज्याला अनंत चौदस असेही म्हणतात, हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो विश्वाचे रक्षणकर्त्या आणि अनेक अवताराचे देवता भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या पवित्र दिवशी भक्त भगवान विष्णूंच्या अवतारापैकी एक असलेल्या भगवान अनंताची पूजा करतात. आपल्या समृद्धीसाठी आणि संकटापासून संरक्षणासाठी आशीर्वाद मागतात. यंदा 17 सप्टेंबरला अनंतचतुर्दशी आहे. तसेच या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. purnima तिथी ही 17 सप्टेंबरला सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 18 सप्टेंबरला सकाळी 8 वाजून 4 मिनिटांनी समाप्त होईल. ही भाद्रपद महिन्यातील purnima आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांची सुद्धा विधिवत पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिक मान्यतानुसार अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी विराजमान झालेल्या बाप्पांच्या मूर्तीला नदीत, तलावात किंवा समुद्रात विसर्जन केले जाते. या व्रताच्या वैभवातून पांडवांनीही हरवलेले राज्य मिळवले. म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी फक्त सकाळीच इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीच कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये सर्वप्रथम आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आणि दिवसाची सुरुवात करायची आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान असतील तर आवर्जून तुम्हाला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा करा, नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची, जी आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी बाळकृष्ण असणारच आहेत, तर त्यांची आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे.
श्री हरिविष्णूंच्या मूर्तीला तुम्ही पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक हा करू शकता. अभिषेक करताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा त्यांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना तुम्ही चंदनाने किंवा हळदीने किंवा अष्टगंधाने टिळा हा लावू शकता. तसेच श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर आवर्जून आपल्याला तुळस ही अर्पण करायची आहे. हे तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ते पत्र अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर स्त्रिया डाव्या हातात तर पुरुष उजव्या हातात 14 गाठींचा अनंत धागा बांधतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यानंतर सकाळीच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला सकाळी 12 वाजेपर्यंतच करता येणार आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता हा दिवा तुम्ही जो आहे कणकेपासून तयार करायचा आहे, कारण कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो. ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. अशा आपल्याला 4 वाती त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. म्हणजे आपल्याला हा जो दिवा आहे तो चौमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे. हा उपाय आपण इच्छापूर्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता करत आहेत, म्हणून ह्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे आणि त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला हा जो आपण दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला 3 अखंड लवंगासुद्धा ठेवायच्या, ज्या लवंगांना फुलं असत अशा आपल्याला 3 लवंगा ठेवायच्या. तूप आणि लवंगा ह्या दोन्ही वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ह्या वस्तू माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करतात आणि लक्ष्मी प्राप्तीकरता हा सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. आता ही प्लेट आपल्याला उचलायची आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे किंवा तुमच्या घरी जर गणपती बाप्पा विराजमान असतील तर तुम्ही हा दिवा तिथे सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला त्या दिव्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. असा हा चौमुखी दिवा गणपती बाप्पांसमोर लावल्यामुळे आपल्या घराचं चौबाजूने संरक्षण हे होत असतं. आपल्या कुटुंबावर येणाऱ्या जे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, ह्यापासून आपली रक्षण साक्षात गणपती बाप्पा करत असतात. तसेच असा चौमुखी दिवा गणपती बाप्पांसमोर लावल्यामुळे आपल्या कुटुंबाची चौबाजूने भरभरून प्रगतीही होत असते. आता हा जो दिवा आपण गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित केला आहे त्याच्यामध्ये आपल्याला तूप एवढं टाकायचे जेणेकरून हा दिवा जो आहे रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहिला पाहिजे.
आता हा दिवा संपूर्ण रात्रभर आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला उठल्यानंतर स्नान करायचे आणि देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं आपल्याला उचलायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत त्या आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायच्या, त्याचबरोबर 3 लवंग आपण टाकल्या होत्या त्यासुद्धा त्या प्लेटमध्ये घ्यायच्यात आणि त्यामध्ये आपल्याला 1 ते 2 वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्यात आणि तो प्रज्वलित करायचा आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत फिरवायचा. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे तो दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच जो दिवा कणकेपासून आपण तयार केलेला आहे तो आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक तो दिवा खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पा तसेच माता लक्ष्मी ही भरभरून प्रसन्न होत असते, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.